नमस्कार, मी श्याम पाटील आगळे, राहणार छत्रपती संभाजीनगरकर. मी एक शेतकरी पुत्र आहे आणि माझे वडील शेती करतात. मी त्यावरती कविता बनवलेली आहे. कवितेचं नाव आहे बाप नाही कळला. बाप नाही कळला, कळता कळता बराच वेळ ढळला, घाम कष्टाचा गाळला, धर्म बापाचा पाळला. बाप थंडीत थरथर कापला, उन्हातानात तापला, कितीही त्रासाने त्रासला तरी कधी नाही खचला. चेहरा जरी सुकला तरी देखील मुखावर हसला. कधी घातली बन्यान फाटकी, कधी पायी चप्पल तुटकी, इच्छा पुरवली लेकराची, परवा नाही केली खर्चाची. बाप बाजाराला जायचा, बाप बाजाराला जायचा, रिकाम्या हाती नाही यायचा. भले घरासाठी एक वस्तू कमी आणली, पण पूर्ण पिशवी खाऊन भरली. कष्ट शेतातले दावून बाप शिक म्हणाला, कष्ट शेतातले दावून बाप शिक म्हणाला, काम माझ्या वाटेचे करून बाप खुश म्हणाला. आईने धर्म शिकवला तर बापाने कर्म शिकवला, आईने धर्म शिकवला तर बापाने कर्म शिकवला. स्वाभिमानाने जगायचं कसलं तर मुठभर पेरून इतभर पोट भरलं. बाप प्रेम नाही दाखवत पण न दाखवता बरंच काही शिकवतो. बाप प्रेम नाही दाखवत पण न दाखवता बरंच काही शिकवतो. बाप जणू गरुडाची दूरदृष्टी, बाप जणू गरुडाची दूरदृष्टी, अनुभव त्याचे सांगून शिकवतो बऱ्याच गोष्टी. शिकणाऱ्याने शिकत जावं, शिकता शिकता बरंच काही आत्मसात करावं. फक्त शिकून घेण्याची इच्छा असली, बाप उभा पाठीशी तर चिंता कसली. दिवस येईल काळोखाचा, दिवस येईल काळोखाचा, सामना कर स्वतःचा. दिवस येईल काळोखाचा, सामना कर स्वतःचा, जिथे खचशील तिथे चेहरा आठव बापाचा. या स्वार्थाच्या दुनियेत कोण खरे सोबती, या स्वार्थाच्या दुनियेत कोण खरे सोबती, शोधलं गर्दीत तर मायबाप दोघंच निस्वार्थी. मनात वाट बाबा अजून काय लिहू तुमच्यासाठी, बाबा अजून काय लिहू तुमच्यासाठी, मनात वाटतंय मारू कडकडून मिठी. आरोग्य सुख समाधान देवो तुमच्यासाठी, आरोग्य सुख समाधान देवो तुमच्यासाठी, श्याम सदैव मागतो त्या जगत पित्यापाशी. धन्यवाद.